नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवसेनेच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका व ठाणे महानगरपालिकेच्या कार्यसम्राट नगरसेविका मालती पाटील यांचा वाढदिवस नुकताच उत्साहात साजरा करण्यात आला. मालती पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना युवासेनेच्या वतीने प्रभागात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चंदनी कोळीवाडा परिसरात नागरिकांसाठी मोफत आरोग्यविषयक शिबिर, अष्टविनायक चौकात रिक्षा चालकांना बांधवांना मोफत साखर वाटप, स्वर्गीय नारायण कोळी चौकात मोफत साखर वाटप तसेच स्वस्त दरामध्ये भाजी वाटप, नवीन कोपरी पोलीस स्टेशनचे थांबलेले काम पुन्हा पुन्हा सुरू करण्यात आले, याचाही शुभारंभ यावेळी करण्यात आला. संध्याकाळी मालती पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. मालती पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, शिवसेना कोपरी पूर्व संघटक लोकनेते रमाकांत पाटील, परिवहन समिती सदस्य प्रकाश कोटवाणी, परिवहन समिती सदस्य नितीन पाटील, समाजसेवक रोहित गायकवाड, समाजसेवक हेमंत पमनानी, कृष्णा भुजबळ कृष्णा भुजबळ, स्वप्नील लांडगे, मयूर ठाकूर, चिन्मय पाटील, धीरज पाटील, अमित शिंदे तसेच विविध समाज तसेच संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी, हितचिंतक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
कोळी साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अरे अमर रहे, अमर रहे. आणि
पोलीस स्टेशनला किती वर्ष होती?
काका, तुम्ही असे असे असे, हा प्रतीक पुढे असं होतं. समोर.
आज मालती वहिनींचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त स्वस्त दरात भाजी वाटप या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. काय सांगाल?
आज आमच्या विभागातील म्हणजे सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व.
आता शाळेत येतोय, आले का शाळेत?
कशा?
ठाणे महानगरपालिकेच्या दोन्ही बाजूनी आणि ठाणे महानगरपालिकेमधील अनेक महिलांचा बुलंद आवाज म्हणून अशी त्यांची ओळख आहे. त्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस म्हटलं तर मोठा उत्साहात जो आहे साजरा होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
गेला या.
समाजसेवक रमाकांत पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक शिवसेनेच्या महिला वर्ग असेल किंवा कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
येडा मी त्याला काय बोलून दिलंस का? ए वरती उचलला बोर्ड हा असा
चालेल.
या सगळं मीच भरवतोय या. लगा ना
Thank you. हा, इकडे समोर घेतला घेतला. ओके. मयूर आहे ना, मयूर मयूर.
या.
Happy birthday to you. Happy birthday to you, Tai. Happy birthday to you.
बार दिन ये आए,
बार बार दिन ये गाए.
आता असं आहे. तुम्ही असे सगळे
समोर.
हा. आणि ते सगळं क्लिअर आहे सगळ्यांना.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. सगळ्यात आधी मी अ, सांगेल, माझा जरी आज वाढदिवस असेल तरी माझ्या खांद्याला खांदा लावणारी ज्या बऱ्याच व्यक्ती अशा ज्या होत्या आणि ज्यांनी या वाढदिवसाची सुरुवात केलेली, असे आमचे निकम बाबा असतील, आमचे बुकाने माझे बाबा मुकाने बाबा असतील, आमच्या अ, म्हणजे जे अ, अशोक बाबा असतील, मधुकर बाबा असतील, अशा अनेक जी लोक होती, आमच्या वालभाई आई होत्या, की ह्या लोकांनी म्हणतो आपण एखाद्या म- वेळेला म्हणतो की गोविंदा फोडताना, दहीहंडीचा गोविंदा फोडताना आपण वरती बघत असतो, परंतु खाली ओझं घेणाऱ्याकडे खाली कधीच बघत नसतो. परंतु मला यांना मी कधीच विसरू शकत नाही की यांनी माझं ओझं आज दहा पंधरा वर्षापासून खांद्यावरती घेतलेलं आणि मला कामांची एक संधी चांगली त्यांनी दिलेली. आणि अशी लोक आज माझ्यात नाहीत, त्यांना मनापासून मना श्रद्धांजली देऊन आजचा दिवस हा त्यांच्या आठवणींनी आणि माझ्या वाढदिवसांनी मी आज साजरा केलेला आहे.
कोळीवाड्यात ठाणे पूर्वेला आमचे जितूदादा गाडवे यांनी मला वाटतं वाटतंय की साखर वाटप आमच्या रिक्षा स्टँडला, वाल्मिकी नगरच्या चंदनी कोळीवाड्याच्या रिक्षा स्टँडला साखर वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मोफत दरात भाजी विक्री देखील त्यांनी आज तिथे स्टँड ठेवलेला आहे. युवा युवा सेनेच्या आमच्या जी टीम आहे युवा सेनेची, नव युवा सेनेची, या संपूर्ण टीमनी संपूर्ण ठाणे पूर्वेला मोफत दरात चष्मा वाटप आणि डोळ्यांची चेकअप आज सकाळी सात वाजल्यापासून दुपारपर्यंत त्यांनी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे शाळेतील ठाणे महानगरपालिकेच्या शाळा नंबर तीन, शाळा नंबर सोळा, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले अशा शाळांना मला असं वाटतं खाऊ वाटप आणि शालेय ज्या वस्तू लागतात हे वाटप देखील आपण ठेवलेलं आहे. अनेक कार्यक्रमाचं आपण नियोजन ठेवलेलं आहे आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीसाठी, या सगळ्या गोष्टींचा पाठिंबा आणि आजच्या शुभेच्छा या ज्या मला सगळ्या जनतेच्या मिळत आहेत, या शुभेच्छाने जी कामं होत आहेत ती यांच्या शुभेच्छानेच होत असतात. मी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईल. असेच आशीर्वाद त्यांचे माझ्या पाठीशी कायम राहू दे.